बघूया. हो माय गॉड, जबरदस्त साईजचा मित्रांनो कोकर लागलेला आहे. पुन्हा एकदा शंभर टक्के जबरदस्त, एक नंबर मित्रांनो. इथे रोशन भाईला काहीतरी लागलेला आहे आणि बघ इथे दोन मिनिटामध्ये लगेच रोशन भाईला काहीतरी काहीतरी भेटलेलं आहे. बघूया, जबरदस्त फाईट करतोय राज. बऱ्याच दिवसापासून तुमचे कमेंट येत होते की fishing रॉडचा एक व्हिडिओ बनव, रॉड फिशिंगचा व्हिडिओ बनव, आम्हाला पण बघायचं आहे बघायचं आहे. तर आज आपण फायनली तुम्हाला समजलं असेल, माझ्या मागे रोशनभाई आहे, त्याच्यामागे राज आहे आणि त्याच्यामागे राहुलभाई, असे तिघेजण आपण आलेलो आहोत fishing रॉडने fishing करण्यासाठी. खास आपलं टार्गेट आहे कोकरी जो मासा असतो, yellow fin trevally, blue fin trevally, अशा प्रकारचे मासे आज आपण आज पकडणार आहोत. आणि आपल्यासोबत आज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रोशन, राज आणि राहुल हे तिन्ही बंधुराज आहेत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ fishing रॉडचा होणार आहे आणि जबरदस्त होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अजिबात स्किप करून बघू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. चला व्हिडिओला चालू करूया.
यवा इलो काय होता वाय.
तर मित्रांनो, फायनली आपला fishing चा सेशन जो आहे तो चालू झालेला आहे. रेड टी शर्टमध्ये पुन्हा एकदा ओळख करून देतो, रोशनभाई आहे, त्याच्यामागे राज गरवतोय आणि आपल्या रेग्युलरली मशीनवरती बघा कॅप्टन राहुलभाई आहे. तर आता आपण थोडंसं डेस्टिनेशन चेंज करतोय, कारण आता इथे येऊन आम्हाला जवळपास दहा पंधरा मिनटं झाली, पण इथे काही रिझल्ट नाही. तर आता पुढे जाऊया. फायनली मित्रांनो, आपलं डेस्टिनेशन चेंज झालेलं आहे आणि आपण आलो आहे जवळपास कवडा रॉकच्या एकदम जवळ आणि इथे आपण आता ट्राय करतोय कोकरीसाठी. बघूया. आणि थोड्याच वेळात, जास्त वेळ नाही लागणार, थोड्याच वेळात रिझल्ट जो असेल तो आपल्या समोर असेल. रोशन भाई, कुठला मासा आहे?
हा popar आहे, popper.
Red head popper. आणि राज, तू पण पॉपरच लावलंस?
होय होय popper popper.
Okay, म्हणजे पॉपरला गेम होतोय असा अंदाज दिसतोय. बघूया आता. तर दोघे पण जण fishing आपण casting चालू केलेलं आहे आणि बघा popar येताना कसा येतो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा जो मध्ये मध्ये ब्लिंक होतो ना, हा बघा, हा बघा, हा हा बघा, हा पाणी उडत येतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती मासे अट्रॅक्ट होतात आणि पटकन त्याला कॅच होते. चलो आता थोडं थोडं पुढे जाणार आहोत. जसं जसं पुढे जाणार तसं जसे मजा तुम्हाला वाढत जाणार आहे. आणि हा आपला सुंदर असा कवडा बेट आपल्या समोर आहे. बघूया.
इथे राज आणि रोशन, बघायचं आहे कोणाला लवकर गेम होतोय. रॉडवरनं अंदाज येईलच की अरे तिकडे त्या बोटीमध्ये दोघांना पण कॅच झालेले आहेत. बघूया. इथे रोशन भाईला काहीतरी लागलेला आहे आणि बघायचं आहे रोशन भाई बघा. आणि ताकद मित्रांनो, ताकद बघा. मासा काय असतो ना, मासा पाण्याच्या आतमध्ये जबरदस्त ताकद करतो मित्रांनो. आणि आपल्याला दोन मिनिटात समजेल की. आणि तिथे बघा बाबलने पण मासा आतमध्ये घेतोय हा बघा. आणि कोकर बघू शकता. आणि ते रोशन भाईला पण कॅच झालेली आहेत. बघायचंय काय भेटलंय. आपल्या या व्हिडिओमधला पहिला कॅच मित्रांनो झालेला आहे. बघा काय ताकद लावावी लागते मित्रांनो, जबरदस्त. आणि ओढण्याचं स्किल आहे रोशनचं. आणि ओके, राजने घेतलेलं आहे आतमध्ये कोकरी शंभर टक्के.
ते डबो इथं बो.
हा बघा, हा आपल्याला भेटलेला कोकर आहे मित्रांनो. आणि पहिलाच कॅच आपल्याला व्हाईट popper मस्तपैकी झालेला आहे. आणि सुपर. राजभाई दाखव ना.
येतो मग या.
हा बघा मित्रांनो, बघू शकता किती फास्ट रिलिंग करावं लागतं. आणि हा बघा, हा popar येतोय मित्रांनो.
पॉपिंगच नाही जाणार.
पॉपिंग नाही जाणार आहे तो, काहीतरी प्रॉब्लेम आहे. चला पुन्हा.
हे रोशनी
तर आपण इथे lures चेंज करतोय. राज दाखव जरा, हा कुठला आहे? हा एकदम असा शायनेबल lures आहे.
तकरीबन मारले पाठी
कुठल्या कंपनीचा माहीत नाही, बघूया काय रिझल्ट येतोय.
पाठी सोडतो वाय.
<laughs> हे बघा, हा कुठला मासा भेटलाय बघा राजला. छोटा एकदम सगळ्यात मोठ्या साईजचा कोकर आहे मित्रांनो.
हे राहू देत, कोई येतोय काम नाही ये.
बघूया. आणि <laughs> राज काय करतोय?
पाण्यात सोड, पाण्यात सोड.
हो हो हो, एकदम छोटासा होता. चला
राजला पहिला भेटलाय म्हणून पाण्यात ठेवायचे.
सोडू नको शर्ट सोडू नको.
ते राजला
सोडू नको.
काहीतरी भेटलेलं आहे, बघूया. जबरदस्त फाईट करतोय राज. भरपूर वेळानंतर राजला कॅच झालेली आहे. नवीनच popar आणला होता आणि त्याला काय भेटत नव्हतं एवढा वेळ, आणि आता फायनली
जवळ या.
बघूया. ओ जबरदस्त मित्रांनो, बघा
इलो.
ताकद काय लावावी लागते ती बघा मित्रांनो. आणि मासा काय ताकद करतो वरच्या रॉडवरनं आपल्याला अंदाज येत असेल. जबरदस्त. आणि या शर्यतीमध्ये कोण जिंकतंय बघूया. राहुल भाई उठून आलेला आहे आणि शंभर टक्के जबरदस्त, एक नंबर मित्रांनो. राजभाईला कोकर लागलेला आहे, हे बघा. तर मित्रांनो आपण आता त्याचा जो हुक आहे तो रिमूव्ह करणार आहोत. तर एकदम प्रॉपर हुक झालेला आहे, बघू शकता. काढण्याची जी टेक्निक आहे आणि राजला सवय आहे हुक काढायची, हे बघा. आणि तो कोणत्या दिशेने लागला आहे हुक ते बघतोय आणि नंतर मग तिथे प्लायर लावेल आणि हुक रिमूव्ह करेल. हे बघा, हे मित्रांनो हातांची कला आहे फक्त. हे बघा, दोन मिनिटामध्ये आपला हुक रिमूव्ह झालेला आहे आणि बघू शकता. एकदा राज भारी, इथे दोन मिनिटामध्ये लगेच रोशन भाईला काहीतरी लागलेलं आहे आणि बघायचंय काय लागतंय. मित्रांनो मी अगोदरच बोललो होतो हा व्हिडिओ एकदम तुफानी, एकदम फायनल, एकदम भारी होणार आहे.
प्रश्न वडीत राहू.
जबरदस्त मित्रांनो, ही आपली तिसरी कॅच असेल. ताकद मित्रांनो, ताकद लावतोय मासा बघा ना, जबरदस्त. राहुल भाई आपल्या भूमिकेमध्ये पोझिशनमध्ये राहिलेला आहे. येऊन मासा आल्यानंतर उठून घ्यायचं जे काम आहे ते राहुल भाईकडे दिलेलं आहे. आणि त्या साईडला आपला राज पुन्हा एकदा तयार आहे, सज्ज आहे. आणि ते रोशनभाई बघूया
कापा तर
आणि राहुल भाई बघूया. हो माय गॉड, जबरदस्त साईजचा मित्रांनो कोकर लागलेला आहे पुन्हा एकदा. हा आपला तिसरा कॅच आहे मित्रांनो, तिसरा, थर्ड. जबरदस्त. आणि राहुल भाई आता रिमूव्ह करतो एका मिनिटामध्ये यार, एक नंबर काम केलेलं आहे. चलो कंटिन्यू करूया. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो आतापर्यंत तर नक्कीच लाईक करा.
तर मित्रांनो, जवळपास दोन ते अडीच तास fishing केल्यानंतर हा रिझल्ट आपल्यासमोर आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला पण असं वाटतंय की आम्हाला पण fishing करायची, मला फिशिंगची आवड आहे, तर नक्कीच राजला कॉन्टॅक्ट करा. राज, कॉन्टॅक्ट नंबर सांग.
Nine two zero nine seven five six seven four three.
Okay, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर टाकेन आणि रोशनचा पण नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर नक्कीच तुम्हाला जर यायचं असेल इथपर्यंत मालवणमध्ये आणि जर fishing तुम्हाला करायची असेल तर नक्कीच तुम्ही राज किंवा रोशनबरोबर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.